jayant patil असतील, विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील आणि रोहित पाटील असतील, या सगळ्यांनी एक असा रणनीती ठरवलेली आहे की याच्यामध्ये भाजपला या नगरपालिका निवडणुकीमध्ये कुठेही यश मिळू नये किंवा भाजपच्या ताब्यात कुठली नगरपालिका जाऊ नये अशा प्रकारची रणनीती ठरवलेली आहे अशी माहिती मिळते. jat आणि पलूस या दोन नगरपालिकांची जबाबदारी ही विश्वजित कदमांच्याकडं महाविकास आघाडीनंतर देण्यात आलेली आहे. विटा आणि atpadi या दोन नगरपालिकांमध्ये सुहास बाबर यांना अप्रत्यक्ष प्रत्यक्ष पाठिंबा देण्याचा निर्णय हा jayant patil आणि त्यांच्या विश्वजित कदमांनी घेतल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. त्यामुळे या ठिकाणी सुहास बाबर यांना आपली ताकद ही वेगळ्या पद्धतीची मिळेल. नमस्कार, हनुमंत मोहिते डॉट सोनिरा हे माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकत्याच राज्य निवडणूक आयोगानं नगरपालिका निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. त्यामुळे राज्यातील सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत. त्यासाठी दहा नोव्हेंबरपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती आहे आणि दोन डिसेंबरला याचं मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबरला याची मतमोजणी होणार आहे. मी आपल्याला मागच्या वेळेस सांगितलेलं होतं की पहिल्यांदा नगरपालिका निवडणुका होत आहेत, त्यानंतर मग साधारण वीस ते पंचवीस डिसेंबरच्या दरम्यान या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील आणि साधारण वीस ते पंचवीस जानेवारीच्या दरम्यान महानगरपालिका निवडणूक होतील. त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी मुंबई महानगरपालिका निवडणूक होतील. या पद्धतीचं जे एक स्ट्रक्चर आहे ते निवडणूक आयोगाने ठरवलेलं आहे आणि हे सर्व सत्ताधाऱ्यांना माहिती आहे. म्हणजे हे आत्ताची निवडणूक ही सगळ्यांना माहिती होती, मीही आपल्या प्रेक्षकांसाठी याची कल्पना दिलेली होती. तर आता नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका झाली, याच्यामध्ये sangli मध्ये जवळजवळ दोन नगरपंचायत आणि सहा नगरपालिका निवडणूक होते. याच्यामध्ये शिराळा आणि atpadi या दोन नगरपंचायतींची निवडणूक होते आणि त्यानंतर मग आष्टा असेल, islampur असेल, पलूस असेल, तासगाव असेल, jat असेल, तर या ठिकाणी नगरपालिकांची निवडणूक होते. म्हणजे सहा नगरपालिका आणि दोन नगरपंचायत याची निवडणूक होते. तर या निवडणुकीची तयारी जवळजवळ आता सर्व राजकीय पक्षांनी पूर्ण केलेली. याच्यामध्ये सगळ्यात जास्त jayant patil आघाडीवर दिसतात, कारण जयंत पाटलांनी त्यांच्याकडे ज्या नगरपालिका आहेत islampur आणि आष्टा या ठिकाणी आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर करून प्रचाराची पहिली फेरी जवळजवळ पूर्ण केली. आपल्याला माहिती असेल की islampur मध्ये सर्वपक्षीय आघाडी झालेली आहे, पण तिथं जयंत पाटलांनी स्वतः आपले निष्ठावान आनंदराव मलगुडे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. याच्या उलट भाजपनं सुद्धा तिथं जयंतरावांनी आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे भाजपनं सुद्धा तिथं अण्णा डांगे यांचे सुपुत्र विश्वनाथ डांगे यांची उमेदवारी पण निश्चित केली. आता याच्यामध्ये jayant patil असतील, विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील आणि रोहित पाटील असतील, या सगळ्यांनी एक असा रणनीती ठरवलेली आहे की याच्यामध्ये भाजपला या नगरपालिका निवडणुकीमध्ये कुठेही यश मिळू नये किंवा भाजपच्या ताब्यात कुठली नगरपालिका जाऊ नये अशा प्रकारची रणनीती ठरवलेली आहे अशी माहिती मिळते. आणि याला उत्तर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा भाजपचे चार आमदार असतील कसं देत आहेत याच्यामध्ये विषय. नुकतीच jayant patil यांनी विश्वजित कदम, विशाल पाटील आणि congress राष्ट्रवादींच्या नेत्यांची एक मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी ठरल्यात आणि यामध्ये mahayuti अंतर्गत संघर्षाचा फायदा करून घेण्याचा निर्णय झालेला आहे. याच्यामध्ये जबाबदारीचं वाटप कसं करण्यात आलंय तर शिराळा नगरपालिका असेल, आष्टा नगरपालिका असेल, islampur नगरपालिका असेल, या तीन नगरपालिकांची जबाबदारी ही jayant patil घेतील आणि या तीन नगरपालिकेमध्ये पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट करून या ठिकाणी महाविकास आघाडीची सत्ता येईल या पद्धतीने ते प्रयत्न करतील. त्यानंतर जत आणि पलूस या दोन नगरपालिकांची जबाबदारी ही विश्वजित कदमांच्याकडं महाविकास आघाडीनंतर देण्यात आलेली आहे. त्यामुळं पलूस नगरपालिकेमध्ये आपल्याला माहिती असेल की पलूस नगरपालिकेसाठी विश्वजित कदमांनी जोरदार तयारी केली. एक पाच कोटीचा निधी या त्यांच्या इमारतीसाठी मंजूर करून आणलेला आहे आणि एक पाणी पुरवठ्याची योजना पण मंजूर झालेली आहे, ती पण कार्यान्वित झाली. त्यामुळे त्यांचा मुद्दा घेऊन ते जात आहेत आणि तिथं पलूसमध्ये rashhtravadi ajit pawar गट आणि भाजपमध्ये नगराध्यक्ष पदावरून मतभेद तयार झाला, त्यामुळे त्याचा फायदा घेण्यासाठी विश्वजित कदम सज्ज झाले. त्यामुळे पलूस नगरपालिका त्यांच्या दृष्टीने महत्वाची आहे. जत नगरपालिकेत विश्वजित कदमांच्याकडे जबाबदारी जयंत पाटलांनी दिली, पण तिथं राष्ट्रवादीचे सुरेश शिंदे आणि सुजय नाना शिंदे असतील, बन्यनवार असतील किंवा विक्रम सावंत यांचे चिरंजीव असतील यांच्यामध्ये उमेदवारीसाठी लढत आहे. पण तिथे जर congress राष्ट्रवादीची जर युती झाली, म्हणजे ती जयंत पाटलांनी विश्वजित कदमांच्यावर जबाबदारी सोपवल्यामुळे ती जागा काँग्रेसकडे जाईल असं प्राथमिक अंदाज आहे, तर त्यामुळं ती जत आणि पलूसची जबाबदारी विश्वजित कदमांच्याकडे आहे. खानापूर atpadi मध्ये congress राष्ट्रवादी कोणत्याही परिस्थितीमध्ये हस्तक्षेप करेल अशी श्रद्धा शक्यता वाटत नाही. या दोन महानगर नगरपालिकेमध्ये म्हणजे खानापूर आणि atpadi, विटा आणि atpadi या दोन नगरपालिकांमध्ये सुहास बाबर यांना अप्रत्यक्ष प्रत्यक्ष पाठिंबा देण्याचा निर्णय हा jayant patil आणि त्यांच्या विश्वजित कदमांनी घेतल्याचं खात्रीलायक होत आहे. त्यामुळे या ठिकाणी सुहास बाबर यांना आपली ताकद ही वेगळ्या पद्धतीची मिळेल. आणि तासगावमध्ये मात्र भाजपची ताकद कमी आहे. तासगावमध्ये रोहित पाटील यांच्याकडे जबाबदारी देण्यात आहे. त्यामुळं आटीच्या आटी नगरपालिकांमध्ये भाजपची सत्ता येऊ नये यासाठी महाविकास आघाडीचे नेते हे प्रयत्नशील आहेत. त्यामुळं स्वतः तीन नगरपालिकांमध्ये राष्ट्रवादीची सत्ता येण्यासाठी jayant patil आग्रही आहेत. पलूस आणि जतमध्ये congress सत्ता येण्यासाठी विश्वजित कदमांच्याकडे आग्रही आहेत आणि त्यांच्याकडे जबाबदारी आहे. रोहित पाटील यांच्याकडं तासगाव नगरपालिका अर्थात तिथं भाजपची ताकद कमी असल्यामुळं आयदर संजय काका पाटील माजी खासदार किंवा रोहित पाटील यांची सत्ता येईल, त्यामुळे तिथं सुद्धा भाजपची सत्ता येणार नाही. आणि atpadi आणि खा विट्यामध्ये जिथं भाजप विरोधात आहे पण तिथं शिवसेनेला ताकद देण्याचा म्हणजे तिथं सुद्धा भाजपचा शिरकाव होऊ नये यासाठी रणनीती ठरवली जाते अशा पद्धतीची चर्चा आहे. अर्थात या रणनीतीला भाजप कसं प्रत्युत्तर देते, कारण भाजप सुद्धा सत्ताधारी पक्ष आहे, केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता आहे, अतिशय प्रबळ पक्ष आहे, त्यांचं नेटवर्क ग्रामीण भागामध्ये आर एस एस सारखी यंत्रणा त्यांच्याबरोबर आहे. त्यामुळं विट्यामध्ये त्यांची ताकद निश्चितच आहे. विट्यामध्ये वैभव पाटील असतील, त्यानंतर अनिल म बाबर असतील, त्यांची ताकद आहे. gopichand padalkar आंची atpadi विट्यामध्ये ताकद आहे, त्यामुळे ते सुद्धा प्रयत्न करणार. atpadi मध्ये अर्थात अमरसिंग देशमुख आणि gopichand padalkar यांच्यामध्ये मतभेद आहेत, पण चंद्रकांत दादांनी या मतभेद मिटवून दोघांना एकत्रित बसवल्याची चर्चा आहे. तिथं वैभव पाटील एकत्र आले तर तिथं सुद्धा अतिशय निर्णायक लढत atpadi मध्ये होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये आता अर्थात च चंद्रकांत दादा या सगळ्यांना घेऊन एकत्र येऊन कसं सगळ्यांचं मनोमिलन करताय हा विषय आहे, पण याच्यामध्ये आठी नगरपालिका नगरपंचायतीमध्ये भाजपला बाहेर ठेवण्याची रणनीती जी आखली आहे त्याला नेमका भाजप कसं प्रत्युत्तर देते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.